आज दिलंय ते अर्ज, तक्रार अर्ज दिलंय. आमचे निर्णयच कुठं भेटत नाही आम्हाला.
काय झालंय नेमकं?
ते निर्णय आम्हाला आमचं मिळून जावं.
काय झालं नेम?
नाही, काय झालंय, कशासाठी?
हम्म, कशासाठी?
ते नाज ते आमच्या बाबतमध्ये ते तिथं तक्रार नाही राहिले होते, पाच वर्षापूर्वी राहिलेले होते मी. अन राहिले होते, तिथनं पुढं काय झाले, राहिल्यानंतर मी हानमार माझे दागदागिने घेतले, मला सांभाळ पाच वर्ष त्यांनी सांभाळले
कोण घेतले? कुठं झाला विषय?
कशावरून सांभाळले?
सांभाळले पाच वर्ष मला सांभाळले. नादीला असं तसं सांभाळतं म्हणून सांभाळले.
कधी झालं प्रकरण हे?
हा, पाच आता पहिला कोरोनापासून झालेला आहे हे प्रकरण.
बरं, मग कोण आहे समोरचा व्यक्तीचं नाव काय?
ते न
हां, मग काय केलं त्यांनी पाच वर्षापासून?
आहे. हां, मग पाच वर्ष त्यांनी काय केलं, त्यांनी सांभाळून पुन्हा मला सांभाळतो, हे करतो ते करतो म्हणून म्हणला त्यांनी.
हा, पारधी आहे म्हणून जाती विषय.
आणि माझ्यापासनं घेतलं दाग दागिना पैसेही, आणि मला आता खाऊन पिऊन झालं हकलून दिलं. हे मला आता धमकी देत आहे, माझ्या भावाला मारीन तोडीन असं तसं, तू केस केली की धमकी देत आहे, गोळ्या घालून मारीन असं तसं करतोय आता.
हं. का त्यांच्याकडे बंदूक आहे का?
हां, आहे त्यांच्याकडे बंदूक आहे, मेजर आहे ते असताना ती लई चलाकीचं आहे, ते असं तसं म्हणतोय.
मेजर आहे ती.
बघ, आता तुमची मागणी काय आहे?
आता आमची मागणी, माझी कठोर कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर, ते मेजरवर कठोर कारवाई झाली पाहिजे
कुणावरती? कशाबद्दलची कारवाई?
कशा संबंध?
बाळासाहेब. माझ्या संग त्यांनी असं तसं मला पाच वर्ष पाच वर्ष वापरून मला आता घराच्या बाहेर काढून टाकलं त्यांनी, सांभाळून माझं हिसकावून घेऊन हाकलून मला मारून तोडून हानमार करून मला पाठवून टाकलं,
हं.
संमत.
संमत केले मला.
नाव काय तुमचं?
हां,
नाव काय? राहणार कुठले?
राहणार परांड्यात राहते मी,
हा.
आणि आता कुणाला कुणा
भावापाशी राहते आता मी. होते ती चवणवाडीला, याच माणसापाशी होते.
आता कुणाला कुणाला अर्ज दिले?
आता अर्ज दिलाय इथं, ही कोणतं,
जिल्हाधिकारी.
कलेक्टर.
हां, कलेक्टर ऑफिसला आणि एस पी ऑफिसला अर्ज दिला. आम्ही तिथं तक्रार द्यायला गेलो, परांडा पोलीस स्टेशनला घेतली नाही. हां, घेतली नाही.
परांडा पोलीस स्टेशनला तक्रार घेतली नाही तुम्ही?
आणि घेतले अर्ज तर त्यांनी काय पोच दिली नाही, काय नाही, बोलले बी नाही, आमची तक्रार घेतली नाही. मग आम्ही इकडं डायरेक्ट आलो.
तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या, मा मान्य झाल्यानंतर.
आमच्या कठोर कारवाई झाली पाहिजे, आमच्या मागण्याही मिळाल्या पाहिजे आम्हाला.
ठीक आहे, मागणी पूर्ण नाही झालं तर काय आहे तुमचं?
मागणी नाही पूर्ण झाले तर आम्ही उपोषणाला बसू.
ओके.
उपोषण.